सावधान! बागोशस!
की आज 76 वर्ष होऊन मी शेतकऱ्याचा कोणताही प्रश्न बरोबर निकाली निघालेला नाही. यामुळे माझ्या मनामध्ये कवच मारलेलं आहे. मला एकच आठवते सुरेश भटाच्या कविता की उतचकाल होता होता.
या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन.
जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी
मारो तो ऐसे कि तिरंगे की शान बढ़ जाए, तिरंगे की शान बढ़ जाए. भरो पिचकारी ऐसे तीन रंगों की, भरो पिचकारी ऐसे तीन रंगों की, जब कपड़ों पर पड़े तो हिंदुस्तान बन जाए, हिंदुस्तान बन जाए. काय सुंदर ओळी आहेत ना या? उपस्थित सर्व मान्यवरांना व अधिकाऱ्यांना रुही सचिन देशमुखचा सस्नेह नमस्कार. भारत, हिंदुस्तान, इंडिया या नावाने जगात स्वतःचा वेगळेपणा सिद्ध करणारा हा माझा देश. निसर्गाकडून मुक्तपणे सढळ हाताने नैसर्गिक याचे वरदान मिळाल्याने सदैव सुजलाम सुफलाम असणारा हा माझा देश. आयुर्वेदापासून ते अंतराळातील अनेक रहस्यांची प्राचीन काळापासून वेध घेत आलेला हा माझा देश. तिमिराकडून तेजाकडे जाण्याचा मार्ग संपूर्ण मानवजातीला प्रदान करणारी ही माझी भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ ठरली आहे. हे विश्वच माझे घर, हे विश्वच माझे घर याचा व्यापक दृष्टिकोन ठेवणारी ही माझी भारतीय परंपरा, आईला व निसर्गाला ईश्वरतुल्य मानणारा हा माझा देश. त्याग, शौर्य, संपन्नतेचे प्रतीक असणाऱ्या या माझ्या देशाच्या तिरंगा ध्वजास मी त्रिवार अभिवादन करते. उत्सव दिन रंगाचा आभाळी सजला, उत्सव दिन रंगाचा आभाळी सजला. नतमस्तक करते मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, भारत देश घडवला. आज आपण सर्वजण इथे भारताचे 76व्या प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाला संविधान लागू झाले आणि भारताचे हे दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून घोषित झाले. आपल्या संविधानाने आपल्याला स्वतंत्र विचार, समानता व बंधुतेचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बनलेले हे संविधान आजही आपल्या देशाची ओळख आहे. अनेक महान योद्ध्यांनी आपल्या रक्ताने स्वतंत्रताचे स्वप्न साकार केले. पण मला एक सांगा, स्वातंत्र्य मिळाले म्हणजे आपले कर्तव्य संपले का? नाही ना. आपला देश विज्ञान, तंत्रज्ञान व संरक्षण क्षेत्रात आघाडीवर आहे. परंतु तरीही आपल्या देशात गरिबी, शिक्षणाचा अभाव, भ्रष्टाचार व बेरोजगारी यासारख्या अनेक अनेक समस्या आहेत. हे सर्व दूर करण्यासाठी व आपल्या देशाची प्रगती करण्यासाठी आपल्याला एकजूट राहावे लागेल. जाती धर्माच्या भिंती तोडून आपल्याला एक सशक्त भारत बनवणे म्हणजेच हीच खरी प्रजासत्ताक दिनाची प्रेरणा आहे. चला, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त केल्याशिवाय थांबू नका. हा स्वामी विवेकानंदांचा विचार आपल्या सर्वांसाठी खूप मोलाचा आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगू इच्छिते, प्रत्येक स्पंदनाला अभिमान हाच आहे, प्रत्येक स्पंदनाला अभिमान हाच आहे. मी भारतीय आहे, मी भारतीय.
लिया है. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
बेटी बचावचा एक इथे शपथ घेण्यात आली, त्याच्यामुळं मला बोलण्याचा चान्स मिळाला. बेटी बचाव शपथ घेतला, विषय संपला असा नसते. आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान व मुख्यमंत्री प्रत्येक गावापर्यंत, डिग्रसपर्यंत, खेड्यापर्यंत येऊन विकास एकटे करू शकत नाही. मग तालुक्याची जबाबदारी कोणाची? तालुक्याची प्रथम जबाबदारी आहे तहसीलदार साहेबाची, दुसरी जबाबदारी आहे ठाणेदार साहेबाची व विविध अधिकारी. या लोकांनी आपला ॲडमिनिस्ट्रेशन कडक करायला पाहिजे तालुक्यापुरतं, देशाचं जाऊ दे, आपलं गाव आणि तालुका. आता विषय आहे बेटीचा. अहो, एवढे बदमाश ऑटोवाले झाले, स्कूल बसवाले झाले. आजचं लोकपण पहा, कुठंतरी एक शाळेची बस काल पलटली. तर आमची रिक्वेस्ट आहे तहसीलदार साहेबांना डिग्रसकरांच्या आणि दिग्रस तालुक्याच्या वतीने की तुम्ही या स्कूल बसचे आणि ऑटोवाल्यांचे लायसन्स तपासा. याला लायसन्स आहे की नाही, याला ऑटो आणि बस चालवता येते की नाही. कमी पगारात संस्था चालकांनी फालतू ड्रायव्हर ठेवलेले आहे, जे दारू पिऊन जातात, ते आमच्या 50-50, 25-25 मुलांना हँडल करतात, आणतात, नेतात. अहो, त्यांचे जीव धोक्यात आहे. एखाद्या वेळी त्यांना अडवा, थांबवा, चेकिंग करा, याची मेडिकल करा या ड्रायव्हरची, याला चालवता येते की नाही. एक ऑटोवाला 50-50 पोरं ऑटोमध्ये नेतो, एखादा मुलगा पडला तर अहो पडते रोज. तुम्ही पहा, फार भयानक परिस्थिती आहे रोडची. आता मी झेंडावंदनाला उशीर झाला, धमट्यात आलो फार. मग रस्त्यामध्ये पोट्टे बाईक आणि स्कूटी एवढ्या जोरानं चालून राहिली की मुली जे चालल्या आमच्या शाळेच्या आणि कॉलेजच्या, त्यांना कट मारून जातात. हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. कट मारत मारत आमच्या या मुलींच्या, आमच्या या बेटीचा जीव धोक्यात आहे सडकेवर. आता याला कंट्रोल कसं करावं? याला कंट्रोल फक्त तहसीलदार साहेब आणि ठाणेदार साहेब प्रत्येक तालुक्याचे करू शकतात. तिथे याच्याशिवाय काही इलाज नाही. अतिक्रमण फार वाढले, दोन्ही बाजूनं कार उभे आहे, गाड्या उभ्या आहे, बाईक 6-6 फुटाच्या उभ्या आहे, चालायला रस्ता नाही. रात्री एक कार्यक्रम झाला माझ्या फॅक्टरीसमोर, घरासमोर, जुन्या बसस्टँडवर मुलांच्या 26 जानेवारी निमित्त गायनाचा. तो काही जागाच नव्हती. दिनबाई शाळा, मोहनाबाई शाळेचा एवढा मोठा मैदान आहे, तिथे जाहीर कार्यक्रम पाहिजे होता. सडकेवर सर्व ट्रॅफिक जाम झाला.
आणि फार मोठ्या आवाजात 12 वाजेपर्यंत कार्यक्रम चालला, चुकीचा आहे. त्या अनुषंगानं काहीतरी विचार झाला पाहिजे की 10 वाजेच्या नंतर माईकचा आवाज कमी, रस्त्यावरचा ट्रॅफिक पहा, अतिक्रमण पहा, ॲडमिनिस्ट्रेशन पहा, जेणेकरून आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि मुलींना त्रास होता कामा नये. प्रश्न फार आहे आणि फार जास्त याच्या अगोदर भाषण झालेले आहे मोठे मोठे. मी जास्त बोलू शकत नाही, बोलायची इच्छा आहे परंतु तुमचा वेळ घेत नाही.
10 बजे बंद होगा था.
तेव्हा पुढे संधी मिळेल, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही बोलणार.
अभी क्या बोलते तो सबने मीटिंग ली है सब गाड़ी वाले.
आणि सर्वांचं धन्यवाद.
समोर होतं. मग कुठलाही देश जर योग्यरित्या चालवायचा असेल, इवन देश पण नाही, कुठलंही घर योग्यरित्या चालवायचं असेल, कुठलाही खेळ योग्यरित्या चालवायचा असेल तर त्याला नियमांची गरज असते. कुणी काय करायचंय, कुणी कसं करायचं, कुणी काय करायचं नाही, हे सगळ्या याची सांगड घालणे गरजेचं आहे. हेच काम घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तत्कालीन इतर जे आपले नेते होते, सगळ्यांनी मिळून घटना बनवायचं काम सुरू केलं 1947 नंतर. आणि ते काम 26 नोव्हेंबर 1949 रोजी काम संपलं. म्हणजे आपण त्याला, तुम्हाला वाटत असेल की 26 नोव्हेंबर रोजी सुद्धा आपण एक कार्यक्रम घेतो. 26 नोव्हेंबर रोजी आपली घटना जी आहे, घटना आपले संविधान जे आहे ते आपण शेवटची सही 26 नोव्हेंबर रोजी झाली होती. म्हणजे तेव्हा आपण संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 26 जानेवारी 1950 पासनं ती जे संविधान आहे, तो संविधान जो आहे तो अंमलात आला गेला आहे की इथून पुढे हे जे आम्ही नियम दिलेले आहेत या नियमानुसारच भारत चालेल, या नियमानुसारच सगळ्या नागरिकांना वावर करता येईल, या नियमानुसारच सर्व नागरिकांना अधिकार गाजवता येतील, सर्व नागरिकांना देशामध्ये योग्यरित्या राहता येईल. परंतु आपण मागच्या वर्षी 75 वर्ष पूर्ण केले संविधान आपण अंमलबजावणीचे. बऱ्याच लोकांना अजून संविधानामधल्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या कुठल्या अजून माहिती नाही. म्हणजे संविधानातल्या एका पार्टमध्ये आहे की आपले मूलभूत अधिकार दिलेले आहेत. मला बोलण्याचा अधिकार, मला वाटेल तो व्यवसाय करण्याचा अधिकार, मला कुठेही फिरण्याचा अधिकार, हे सर्व अधिकार आपल्याला इरिस्पेक्ट ऑफ तुमची जात, लिंग, धर्म, जात, भाषा कुठलीही असो, तुम्हाला या भारतामध्ये कायदेशीररित्या कुठल्याही गोष्टी करण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. परंतु आपण 75 वर्ष अधिकार हे आपण कमी जास्त प्रमाणात हे अधिकार आपण योग्यरित्या आपण त्याचं काय म्हणतो की आपण फॉलो केलेले आहे, ते अधिकार आपण त्याची उपयोग करून घेतलेला आहे. पण अजून एक नागरिक सगळ्यात मोठी एक गोष्ट विसरतात की आपल्या संविधानामध्ये एक पार्ट आहे, पार्ट 4A, त्यामध्ये जसे मूलभूत अधिकार दिलेले आहेत तसे मूलभूत कर्तव्य सुद्धा दिलेले आहेत. 42व्या घटना दुरुस्तीमध्ये 1976मध्ये ते संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य ऍड केले होते. हे जसे मूलभूत अधिकार माणसाला आहेत की मला इथे राहण्याचा अधिकार आहे, मला वाटेल तो बिझनेस करण्याचा अधिकार आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे. तसेच संविधानाला नागरिकांकडून सुद्धा काही अपेक्षा आहेत, त्याला आपण मूलभूत कर्तव्य म्हणतो. मला पर्सनली असं वाटतंय की 76 वर्षापासनं आता 100 वर्षापर्यंत, म्हणजे पहिले 75 वर्ष आपण अधिकारावर खूप फोकस केला नागरिकांनी, आता 76 पासनं 100 वर्षापर्यंत नागरिकाला जितक्या अधिकाराची जाणीव आहे तितकीच कर्तव्याची सुद्धा जाणीव असावी अशी माझी इच्छा आहे की जेव्हा मी 100वा प्रजासत्ताक दिन साजरा करेल तेव्हा त्या नागरिकाला अधिकार तर माहिती आहेच, पण माझे काही कर्तव्य सुद्धा आहेत याची सुद्धा जाणीव असावी. कर्तव्य म्हणजे कुठले? एक पहिलं कर्तव्य आहे की आपल्या भारताचं संविधान असेल, भारताचा नॅशनल फ्लॅग असेल, अँथम असेल, राष्ट्रगीत असेल, या सर्वांचा आदर करणे. त्याचबरोबर आपल्या देशाचे जे मूलभूत गुण आहेत, सर्व धर्म समभाव, सत्याग्रह, अहिंसा, या ज्या मूलभूत गुणांवरून आपण फ्रीडम स्ट्रगल, आपण जे स्वातंत्र्य मिळवलं आहे त्याचा नेहमी आदर करणे आणि ते आपल्या आचरणामध्ये आणणे. त्याचबरोबर एक कर्तव्य असं देखील आहे की जेव्हा जेव्हा देशाला माझी गरज वाढेल, मी कुठेही असेल, मी कुठल्याही धर्माचा असेल, मी कुठल्याही वयाचा असेल, जेव्हा जेव्हा देशाला माझी गरज पडेल तेव्हा तेव्हा मी देशासाठी धावून येईल. म्हणजे गरजेचं नाही की मी पोलीसच असावा किंवा मी आर्मीमध्येच असावा. साधं रस्त्यावरचा कचरा दिसत असेल, मी कचरा कुंडीत टाकून दिला, हे सुद्धा मी माझ्या देशासाठी धावून आलेलो आहे. हे सुद्धा एक खूप मोठं कर्तव्य आहे. त्याचबरोबर निसर्गाचे मी संवर्धन करेल हे सुद्धा कर्तव्य त्यामध्ये आहे. तुम्ही गुगलवर जर सर्च केलं की फंडामेंटल ड्युटीज किंवा मूलभूत कर्तव्य, त्यामध्ये एक 11 मूलभूत कर्तव्य आहेत. त्या 11 मूलभूत कर्तव्यामध्ये शेवटचं कर्तव्य हे सुद्धा आहे की मी माझ्या पाल्यांना वयाच्या 6 ते वयाच्या 18 वर्षापर्यंत तो कुठल्याही लिंगाचा असो, मी त्याला पूर्ण शिक्षण देईल, हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे.
माणसा माणसात भेद असताना सुद्धा सर्व माणसांना एकत्र करणारे, जातींना एकत्र करणारे, धर्मांना एकत्र करणारे, गावांना एकत्र करणारे, राज्यांना एकत्र करणारे, एका समतेच्या मातीशी जोडणारी, सर्वांना मनसोक्त मनमोकळेपणे व्यक्त होण्यासाठी स्वातंत्र्य देणारी, आपापसात आपलं तुमलं आमचं तुमचं असू दे, परंतु देश मात्र आपला आहे, या उदात्त भावनेने आम्हाला एका नाळेत एका माळेत जोडणारी जी घटना आहे, त्या संविधानाने दिलेली प्रजासत्ताक, त्या प्रजासत्ताक दिनी आज आपण एकत्र आलो. या प्रजासत्ताक दिनी सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि एवढंच बोलायचं होतं, परंतु राजूरकर सरांनी शपथही दिली आणि मी सर्वांना आव्हान करतो. प्रमोद दादांनी सांगितलं काही आमच्याकडून अपेक्षाही आहे. निश्चितच आम्ही लोकसेवक आहे आणि त्या अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याचा आटोकाटपणे प्रयत्न करतो आणि प्रोॲक्टिव्हली प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. परंतु ज्या समाजात काम करतो आणि त्या समाजातले आपणही प्रतिष्ठित आणि एक सक्रिय नागरिक आहात, आपलाही रोल मोठा आहे. आपणही प्रत्येक गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह व्हावं. छोटे छोटे कारणामुळे जसं प्रत्येक ऑफिसचं जर बर्डन बघितलं, वर्कलोड बघितला, किरकोळ गोष्टींमध्ये खूप गोष्टी वेळ जातोय. इवन ज्युडिशियरी बघा, इवन पोलीस स्टेशन बघा, रेव्हेन्यू डिपार्टमेंट बघा, नालीचे, रस्त्याचे, धुऱ्याचे वाद बघा किती दिवस चालतात, किती यंत्रणा याच्यात waste of energy, waste of money, waste of time चाललंय. तर हे जर आपणही मिटवले, आपण कुठंतरी सक्रिय आहात आणि आपणही एका पदा कुठंतरी सक्रिय असल्यामुळे आपला एक विशिष्ट एक प्रभाव आहे. आणि हे जर एकत्र बसलो तर ह्या गोष्टी तंटे कमी होतील. आणि तंटे कमी, मी बऱ्याचदा म्हणत असतो की आपण खरंच चांगले आहो लोक, मग क्राईम कसा वाढतो, पोलीस स्टेशनचा क्राईमचा ग्राफ कसा वाढतो, हे कमी व्हायला पाहिजे किरकोळ. मग आम्ही तर तयारच आहे ह्या गोष्टी करायला, तुम्ही पण घ्यायला तयार, तुमची पण शिफारस चांगल्या गोष्टीसाठीच असली पाहिजे, तुमचाही आग्रह सत्यासाठी किंवा योग्य गोष्टीसाठीच असला पाहिजे. ह्या योजना त्या त्या व्यक्तीपर्यंतही पोहोचतील आणि चांगल्या चांगली आपल्याला सेवा देता येईल, जेणेकरून आपण चांगलं काम करूया. आणि काकांनी सांगितलं ती मलाही मी त्यांच्या मताशी सहमत आहे. याच्यामध्येही आम्ही ट्युशन समोर मुलं आमचे ट्रॅफिक अंमलदार पाठवतो, बंदोबस्त लावतो. लहान लहान मुलांना पालक मोठ्या मोठ्या बाईक देत आहेत, मग त्याची गाडी आणली, जप्त केली, पालकांनाही बोलावतो, तू मोबाईल कशाला दिला, एवढी मोठी गाडी कशाला मुलाला दिली, आवश्यक आहे का? ह्या बऱ्याच गोष्टी हे कुठेतरी अंतर्मुखी होणं गरजेचं आहे. फक्त शपथ घेऊन चालणार नाही. माझ्या घरी मुलगी झाली तर मी जिलेबी वाटतो, मुलगा झाला तर पेढे वाटतो, इसमें भेद आहे. जिलेबी, मुलगी, परत धन, बरोबर, याच्यातच भेद आहे. ह्या गोष्टी आम्हाला अंमलात आणावं लागतील. माझे एक सर नाकट सर म्हणून आहेत, त्यांनी घरची वास्तुशांती केली, काळे कपडे घालून गेले. आता काळे कपडे हिंदू धर्मामध्ये अपशकुनचं म्हणतात, नाही कोणी हे सब इधर का केले बोले, हे सर्व डोक्यात आहे आपल्या, काय शकून काय अपशकून आपल्याच डोक्यात आहे. त्यांना म्हणजे जर आपल्याला बदल घडवायचा असेल, जशी आपण दुसऱ्याकडून अपेक्षा करतो तशी सुरुवात आपल्यापासून पण झाली पाहिजे. एक बदल करून दाखवा की तुमच्या मुलाचं लग्न आहे, हळद लावत नाही. माझ्या मुलाला हळद नाही लावत मी. तेव्हा मोती साबण नव्हतं, तेव्हा डेटॉल नव्हता, बरोबर आहे. कोरोनानं बघितलं कॉन्टॅजियस काय म्हणतात ना, संसर्गजन्य रोग काय आहे. तेव्हा नवीन दाम्पत्य नवीन जीवनात येते म्हणून त्याला.